चला तर मग आज बनवू आपण अशी खुसखुशीत बनणारी शंकरपाळी. शंकरपाळी बनवण्यासाठी मी चार वाटी मैदा घेतलेला आहे. चार वाटी मैदा घेऊन मैदा मी एकदम व्यवस्थित असा चाळून घेणार आहे. चाळून घेतल्याच्या नंतर व्यवस्थित त्यामध्ये साईडला ठेवून देते मी आणि त्यासाठी मी एक वाटी तूप गरम करते. एक वाटी तूप गरम करून घेतल्याच्या नंतर त्याची क्वांटिटी वाढते, म्हणजे ते जास्त होतं. तर गरम करून घेतल्याच्या नंतर परत एक वेळेस आपल्याला वाटीने माप घ्यायचं आहे. माप घेऊन झाल्याच्या नंतर जे पण आपलं एक्स्ट्राचं तूप उरेल ते आपण त्यात टाकणार नाही आहोत, ते साईडला ठेवून देणार आहोत. पाहू शकता अगोदर मी एक वाटी घेतलेलं तूप आत्ता जास्त झालेलं आहे आणि ते मी साईडला ठेवून देत आहे. साईडला ठेवून दिल्याच्या नंतर हे कडकडीत झालेलं तूप जे आहे ते आपण डायरेक्ट मैद्यावरती वतणार आहेत. डायरेक्ट मैद्यावरती टाकल्याच्या नंतर ते एक मोहनाचं काम करेल आणि कच्चं तूप टाकल्याच्या नंतर ते मोहन असं होणार नाही, त्यामुळे आपण कडकडीत असं तूप टाकलेलं आहे. कडकडीत तूप टाकल्याच्या नंतर त्या मैद्याला आपण व्यवस्थित चोळून घेणार आहेत. सुरुवातीला हे गरम असतं त्यामुळे मी उलटण्याने ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं गार झाल्याच्या नंतर आपण हाताने व्यवस्थित त्याला चोळून घ्यायचं आहे पिठाला. चोळून घेतल्याच्या नंतर मी इकडे एका पातेल्यामध्ये चाचणी ठेवणार आहे सोबतच, ते गार होण्यासाठी ठेवून. चाचणी करण्यासाठी मी एक वाटी साखर आणि एक वाटी पाणी असं क-, प्रमाण घेतलेलं आहे. ह्या पाण्यानं इतकं गरम करायचं आहे की फक्त साखर विगरली पाहिजे, त्या चाचणी वगैरे असं काहीच बनवायचं नाही आहे आपणाला. त्यानंतर मी हे चाचणी बने तोपर्यंत हे पीठ हाताने चोळून घेणार आहे व्यवस्थित असं. व्यवस्थित चोळून घेतल्याच्या नंतर हे सर्वत्र मिक्स होईल छानसं. पाहू शकता हे अशा प्रकारे मी चोळत आहे पिठाला. असं चोळायचं आहे की एक पण त्यामध्ये गाठ नाही राहिलेली पाहिजे, सगळं व्यवस्थित झालं पाहिजे एकरूप. आणि आपला मैदा असा झाला पाहिजे की आपण मूठ मारली तरी त्याची एक गोळा बनला पाहिजे. हे पाहू शकता अशा प्रकारे असा गोळा बनला पाहिजे, तेव्हा आपली शंकरपाळी एकदम खुसखुशीत होईल. त्यानंतर हे जे आपण चाचणी बनवलेली आहे मी ती गार होण्यासाठी ठेवणार आहे. गार झाल्याच्या नंतर आपल्याला ते कणिक मळण्यासाठी घ्यायचं आहे, तोवर मी हे ठेवून देणार आहे साईडला.
चला तर मग आता हे गार झालेली आहे आपले साखरेचं पाणी आणि मी हे थोडं थोडं करून असं कणिक मळून घेणार आहे. एकदम असं घातल्याच्या नंतर ते पातळ किंवा हे होऊ शकतं, त्यामुळे आपण काय करणार आहे, थोडं थोडंसं टाकून घट्ट असा गोळा बनवणार आहेत. त्यामुळे पाहू शकता मी कशा प्रकारे मळत आहे इकडे. घट्टसर असा जाड गोळा बनवून ठेवायचा आहे आपल्याला, त्याला जास्त मळायचं नाही आहे, फक्त गोळा बनवून बनेल इतकंच हे करून ठेवायचं आहे. आणि एक अर्ध्या तासासाठी एक रेस्ट देणार आहेत आपण या पिठाला. अर्ध्या तासाच्या नंतर हे पाहू शकता अशा प्रकारे पीठ बनेल आणि ते बनल्याच्या नंतर हलक्या हाताने आपल्याला ते मळून घ्यायचं आहे, जास्त त्याला प्रेस नाही करायचं. आणि त्याच्या लाट्या बनवून घ्यायच्या आहेत आणि त्या लाट्यांना अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे, काहीच नाही लावायचं त्याच्यात. आणि हे बघा असं करू शकता तुम्ही पण. त्यानंतर एक मोठी पोळी बनवायची आपल्याला त्याची. मोठी पोळी इतकीच बनवा, ते जाडसरच पाहिजे, जास्त पण पातळ केल्याच्या नंतर ते व्यवस्थित होणार नाही. आणि त्यानंतर पिझ्झा कटरने मी साईड्स कट करून घेतलेले आहेत आणि मी छोटे छोटे शंकरपाळे असे बनवून घेणार आहे त्याचे. पाहू शकता अशा प्रकारे. आणि ते थोडंसं जाडच असायला पाहिजे, थोडं पातळ नको आहे. तुम्हाला मी दाखवेल एक मिनिट. हां, असं इतकं जाड असलं पाहिजे. आणि त्यानंतर आपण काय करणार आहेत, गरम तेलामध्ये टाकून व्यवस्थित असं त्याला तळून घेणार आहेत मध्यम आचेवर. जास्त मोठा गॅस नाही ठेवायचा, मध्यम आच करायची. पाहू शकता फुलून किती मोठे मोठे असे आपले शंकरपाळे झालेले आहेत. यामध्ये मी बाहेरचं दुसरं काहीच नाही टाकलेलं, पाहू शकता तुम्ही. असे खुसखुशीत व्यवस्थित आणि छान शंकरपाळे बनतात, जास्त गोड पण नसतात हे आणि तेलामध्ये विरघळत पण नाहीत. सांगितलेल्याप्रमाणे प्रमाण घ्या तुम्ही आणि बनवा आणि नक्की सांगा मला कसे बनले.